वासुदेव चिंतामणी तेन मायेक करणे. नामदेव महाराज सांगतात तिथं, कारण का वसुदेवाला तिथं चिंता पडली महाराज. कारण का चिंता पडली वसुदेवाला? बघा, तिसऱ्या अवतारामध्ये भगवंतानी बाई मारली, सातव्या अवतारामध्ये आणि आठव्या अवतारामध्ये बाई बाई मारली, बाया मारल्याच पाहिजे. दुसरी बाई बाया मारल्याच पाहिजे. सातव्या अवतारात भगवंतानी बाई मारली आणि आठव्या अवतारात बी बाई मारली. का मारल्या बाई? आमची गडी ना गप आहे म्हणून मीठ आपला मोठून गिळतात म्हणून बरं आहे. अहो लय मारतात, काय सांगा, शब्दाचा मार आहे फक्त. हो, मलाच परवाची बायकोनं मारलं, काय सांगावं तुम्हाला. आधी आपलं सांगावं ना. हो, कारण मग तुमचं सांगावं. अनुभव आले अंगा, अनुभव आले अंगा, सांगत असेल जगा. अनुभव आले अंगा सांगत ऐसे जगा, सांगत ऐसे जगा, सांगत ऐसे जगा. अनुभव आले अंगा सांगत ऐसे जगा. कारण का स्वतःचा अनुभव सांगावा आणि मग दुसऱ्याचं सांगावा. किंवा झाकली मूठ सव्वा लाखाची, आपलं आपलं कधी झाकून ठेवून आपलं उघडं करून ठेवावं, लक्षात ठेवा. हो, महाराजांचा त्रास कमी असतो का? लय त्रास महाराज. हो, सगळ्यात त्रास आम्हा लोकांना. बायका नीट जगू दे, समाज आम्हाला घरी बसू दे, परिस्थिती सगळ्यात कीर्तन करा तर मारणार. हा, रात्री आलाच का कुठं वाजून झालं बघा चालू.
चालला.
कुठे येतात वाजू ही आमची तरा कीर्तन करायची. हो.
<laughs>
कुठं राहतो तुम्ही? कुठं राहतो?
बायकोचा मार खायपर्यंत.
हा?
हा, बायकोचा मार खायपर्यंत.
अनुभव आले अंगणा सांगत से जगा. कारण अनुभव लक्षात ठेवा. पहिल्या अवतार बाई बाई मारली कोण होती आणि भगवंतानी कधी मारली? 12 वर्ष 42 दिवशी. कोण मारली? कोण? ताटिका नावाची, लक्षात ठेवा, रावणाची बहीण. रावणाची बहीण ताटिका. ताटिका आणि त्रिटिका करू नको बा, गोंधळ करायचं मला. हा. कारण कधी मारली? 12 वर्ष 42 दिवसांनी मारली. कोण होती? हा, ताटिका होती. आणि कृष्ण अवतारात बाई मारली. ताटिका सांगतो तुम्हाला मी. तेव्हा राक्षसी लय मोठ्या होत्या बरं का, राक्षसीने लय मोठ्या होत्या, लक्षात ठेवा. कारण का अडीच अडीच क्विंटल कुंकू लागायचं कपाळाला. आता टिकल्याशिवाय काय राहिलं? 2.5 क्विंटल कुंकू लावायचे, 2.5 क्विंटल. आता टिकल्या लावलं, लक्षात ठेवा. हो हो, म्हणून सगळं हुकले सगळं बाजार. हा, कुंकू का असं बारीक लावत जा. हा, टिकल्याकडे जाऊ नका, लक्षात घ्या, कुंकू लावायचं. आणि त्यावेळेस एक कुंभार, लक्षात ठेवा, कुंभार, कारण रामायण सांगते बरं का, मी नाही सांगत. रावणाची दाढी करायला, कुंभकर्णाची दाढी करायला 2 महिने लागायचे, 2 महिने. हिथं वस्त्रात ठेवला, हिथं याला 2 महिने लावायचे. कारण का त्याच्यात दाढीचे केस ना माईकच्या दांड्याच होत्या, लक्षात ठेवा. हो.
आणि तो ताटिका कुठं? समुद्राच्या कडेला बसलेले झाडाखाली महाराज. आणि झाडाखाली बसल्यानंतर एक कुंभार काय केलं, संक्रांतीला गाडगे करायचे म्हणून ते गाडी घेऊन आलं. हो, फक्त संक्रांतीला कुक्कू लावतात, बाकीच्या आई टायमाला कुक्कू अजिबात लावत नाही. प्रत्येक जण लक्षात ठेवा, संक्रांतीलाच कुंकू असतो. आणि ती गाढव 1500 गाढव गेले महाराज. काय की सांगून झाड किती होती, एक आडंगी झाली 700 गाढव गेली. एवढी झाड होती महाराज. तिचं कब खडून खायला लाटे जाना म्हणून खराबी नाव तयाचे. 500 गाढव तिच्या कपाळावर चरत होते. किती? 500 गाढव कपाळावर चरत होते. आणि त्या कपाळावर चरत असताना त्या गाढवाने काय केलं, चाटलं. मग गाढवाला खर नाव नाव पडलं, लक्षात ठेवा. खर नाव पडलं कोणाला? गाढवाला. आणि दुसऱ्या अवतारात, आठव्या अवतारात कोणाला मारलं? कोणाला मारलं? वाघमारे मारलं? पूतना मावशी. पूतना मावशी कोण होती? बळी राजाची मुलगी रत्नमाला नावाची मुलगी होती. आणि वामन अवतारामध्ये भगवंत गेले. त्या टायमाला सांगितलं मी ह्याला वृक्ष तळाला लावीन, पण प्रारब्ध प्रमाण दिले बघा, प्रारब्ध क्रियामान संचित होतं. त्यांनी सांगितलं ह्या जन्मात तुझी इच्छा पूर्ण करणार नाही, पुढल्या जन्मामध्ये तू काय करशील म्हणले, तिथे येऊन आणि तुझ्या वृक्ष तळाला मी दूध पिईन. तो वचन दिलं. आणि दिल्यानंतर हो भगवंतानी मारली कधी? बोलत चला, बोलत. भगवंत आले कधी? अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी आणि अमावस्या. देव फक्त 7.5 दिवसाचा देव होता महाराज. किती दिवसाचा? साडे, म्हणजे त्या ताटिकेपेक्षा 36 पटाने मोठी होती. कोण? रत्नमाला, आपलं कृष्णा मावशी. देवाने कधी मारले? कधी मारलं? 7.5 दिवसामध्ये मारलं. होय, लक्षात ठेवा. म्हणून हे गोट कोणाला वसुदेवाला चिंता इथं पडली. मला वसुदेव चिंतामणी, चिंता पडली तिथं लक्षात ठेवा. आणि भगवंताच्या प्रत्येक गोष्टीमध्ये महाराज काय आहे? नवल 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 केवडे केवडे नाक आवाज थोडे.
नवल केवळे केवळे न कळे कानोबाचे कोळे. कारण का भगवंताच्या प्रत्येक गोष्टीमध्ये नवल वसुदेवाला चिंता इथं पडलेली आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये नवल आहे. एक दोन नवल सांगतो फक्त, पुढे चालतो अभंगाकडे. कारण भगवंताच्या लग्नास नवल केलं भगवंताने. रुक्मिणी माता कुणाला द्यायची होती? लय कीर्तन करा बुवा, वाघमारे माझ्या खाली काय. हो, कुठवर नाही करायचं? हा, शिशुपालला द्यायची होती, बरोबर आहे. परंतु शिशुपालला द्यायची होती तिथेही भगवंताने नवल केलं. काय केलं? जगात पहिलं लव्ह मॅरेज भगवंताचं. आणि तिथून पळून आल्या. तेव्हापासून आपल्याला संस्कृतीमध्ये प्रथा पडली म्हणून पळवा पळवी चालू. का आता म्हणजे पिक्चर करा बघा, आम्ही पळविलं काय ते पळवा पळवी पिक्चर बघा, तरी पिक्चर चांगला का? आम्ही पळविलं तुम्ही पळवाना <laughs> कोणते म्हणतो आता. हो. आणि त्यावेळेस भगवंतानी काय केलं? हो, आंतरपाठ धरला महाराज. हो, देवाचे लग्न कोण कोण होते? गर्गाचार्य, अजून ऋषी कोण होते, देव होते, चारुंग होते, पंडित होते, ज्ञानी होते, संन्यासी होते, जपी तपी संन्यासी सगळे होते लग्नाला महाराज. आणि गर्गाचार्य सुद्धा होते महाराज. रुक्मिणी आई साहेब म्हटल्या, माझ्या म्हणले वल्लाला पत्रिका दिली का? माझ्या वल्लाला पत्रिका दिली का? भगवंतानी काय केलं? लगेच सुवर्ण अक्षरामध्ये पत्रिका दिल्या. किती? 7 समुद्र 7 आहेत बरं का, लक्षात ठेवा. कारण का श्रीसन नावाचा राजा होऊन गेला, त्या राजाच्या ज्या ज्या ठिकाणी जर रथ फिरला गेला तिथं समुद्राची निर्मिती झाली. त्याचा विषय फार भरपूर आहे, सांगायला इथं वेळ नाही आपल्याला. कसा फिरला होता, कुठून निघालता, समुद्राची कशी निर्मिती झाली सांगायला विषय नाही इथं. आपल्याला फक्त चिंतनाकडे यायचं आहे.
त्यावेळेस महाराज तिथं झालं टायमाला सात समुद्राला काय केलं? आमंत्रण दिलं. निघाला नाही म्हणा समुद्र महाराज, ए ढण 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 करीत निघाला समुद्र महाराज. आपला घेतला धाम हा निघाला महाराज. आणि होत्या ना तिथं लाली पावडर करून बसलेल्या बाया, हो पदर डोक्यावर नाही घेणाऱ्या बाया तिथं लग्नात. आता नका घेऊ, हा, कीर्तन झाल्यावर या. आता नका घेऊ. हो ती होत्या. ती पदर घेण्या बाया म्हणल्या, अगं म्हणल्या कशाला मेकअप केलं, आला ना समुद्र. तुम्हाला सांगतो महाराज ना, लवकर जर तुम्हाला रेडिओच्या आत, मोबाईलच्या आत आणि टीव्हीच्या अगोदर बातमी कळवायची असेल ना, ह्यांना सांगा. एका मिनिटात पुढल्या 3 नंबर इथून 4 नंबर मध्ये बातमी गेली म्हणून सांगतो. वाघमारे महाराजांनी काय वेळेवर कीर्तन केलं आणि भजन चालू झाले आमचं नाव. हा? हा? बरोबर आहे का नाही? मारी मावशी कीर्तन सांगा टायमाला आता आणि महाराज अजून सांगा की म्हणायला कुठलं सांगणार महाराज? आपण महाराज दुसरा पडलो नाही ना? कारण काय झालं सांगू का? एकानं बातमी सांगतोय, लक्षात ठेवा कशी पटकन कळते. एकाने सांगितलं, म्हणला बायको म्हणल्या मला सक्रातीला मला साडी घ्यावी म्हणते. म्हणला साडी जर नाही घेतली सक्रातीशी ठोकूनच येईन म्हणले. म्हणजे हिर पाडले, गाडी घेतले, पोराचे लग्न केले, पैसे नाही वाघमारे महाराज, थोडी मदत करा मला.
बसले पुढं सारखं का थोडं पुढं सारखं
मला कशाला म्हणलं नवी साडी, आता पेरलंय मीच मी म्हणलं जा आणि मंदिराच्या पाठीमागे थांब.
बसले उंच आहे का म्हणलं, उंच आहे का म्हणाला. हा असं आहे.
मग आले तुम्ही काकू, म्हणजे काकू काय हो काकू काय काय केलं मारे काकू, म्हणजे साडी आणायची. म्हणजे मारे काकू नव्या साडीवर या वर्षी संक्रांत नाहीये आणि नवी साडी घातली की नवऱ्याचं 2 वर्ष आयुष्य कमी होतं, कशाला हो घालता, लाव त्यांना फोन. तर माझा फोन एवढं नसतो कुठं, परत लावला कानाला. हो मारे मामा म्हणलं साडी आणू नका. हा बाकलं म्हणता महाराज, तिला भेटली कोण, तिला कोण भेटली?
मुन्नाताई भेटली. मुन्नाताई म्हणले अहो कुठं महाराजाकडे गेलते. महाराजा कशाला? म्हणले ती साडी नव्या साडी वाण द्यायचं नाही. ते लागला कोण तिथून लगेच. हो कुठे गेले? म्हणले मी मंडईत साडी घेतो. अहो घेऊ नका खराब होईल. म्हणले का नव्या साडीवर वाण द्यायचं. आता मला बी मंडळी केलं जाता काय केलं पाकिट बसले काकानी जात आता मला आपण बी साडी घेऊन जावं. घरी गेलो बायकोला म्हणले घे पाकिट आले. म्हणले घे साडी. म्हणजे कशाला? बायकोला मांजर काय मांजराच्या बरोबर ते तोंड केली. काय झालं? म्हणले साडी नाही घालायची. धोतर का साडी घालून वाण देतीस का म्हणून? हा अहो म्हणले नव्या साडीवर वाण द्यायचं नाही. माझ्या डोक्यात तवा टूप पेटली की आपणच पेटली, आपणच पेरलंय आणि ह्यांनी पेटवायला सुरुवात केली. हो लक्षात ठेवा. हो आ म्हणले आला म्हणे समुद्र पवटा जे मेकअप केल्या होत्या का घाम विजुदोळ पळा लागले. हो. ती मंडे बोला ना मंडे बोला थर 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 का म्हणला मंडप जातो, मंडप जातोय. हो. आणि ती पिपाणी होती त्या पिपाणी होती ती निमत ठोका द्यायचा जायचा त्या पिपाणीमध्ये वाजच ना. हो आणि सगळे पळून गेले महाराज सगळे. आणि गर्गाचार्य लागले, गर्गाचार्य हात धरला. म्हणले तुम्ही तर कमी लग्न लावून जावा, लग्न लावून जावा, लग्न लावा. त्या टायमाला सांगितलं लग्न लावा असं म्हटल्यावर शुभमंगल
राजा भिनक रुक्मिणी संगणी देखो सागरे सगुणावनान पवरा कोण्या सीमा देई आता एक विचार कृष्ण नवरा काशी समा भूमळे त्यासी पुसले सदा मंगल शुभ मंगल.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. चंद्र सूर्यानी तारा विश्वाची अफाट पसारा, पुरोनी अन्न वस्त्र निवारा,
आयर इकडे आणा बरं का, आयर इकडे आणा.
विठ्ठल रुक्मिणी जगउद्धारा, पंढरपुरी संगम झाला, चंद्रभागा भीमेचा, हा खेळ सारा त्या सावळ्या विठ्ठलाचा. शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
असे म्हणजे मंगलाष्टिका तर कमीत कमी म्हणा. कोणाला म्हणाले? गर्गाचार्य. गर्गाचार्य वाङ्मगष्ट असं म्हणत असताना रुक्मिणी माता काय म्हटल्या, माझे वडील आले, माझ्या वडिलाला बसायला टाकलं
नाही.
पाहिजे. त्या टायमाला भगवंतानी काय केलं, वडिलाला लांब थांब म्हणजे म्हणले मला लग्न अक्षर व्यवस्थित पडू द्या. त्या टायमाला म्हणते मग नाही नाही म्हणले, माझ्या वडिलाला बसायलाच पाहिजे. हो, त्या टायमाला सांगितलं महाराज भगवंतानी. कारण का पण तुम्ही सांगा, उत्तर द्या, वडील मुलीच्या लग्नाला कधी नसतात? तुम्ही लग्न केलं आहे, बोलत चला बोलत चला. पळापळी उरले बऱ्या मुली. बोलत चला बोलत चला. वडील हा मुलीच्या लग्नाला कधी नसतो? मला उत्तर पाहिजे, तुमच्याकडे अपेक्षित पाहिजे. सगळे आता आपल्याला नातवंड सगळ्याला. एक मिनिट आहे. बोला बोला, काय पैसे काय चुकलं काय? वा वाघमारे बरोबर अक्षदा पडल्या, वा पडते वेळेस, वा वा. अजून कोणाचं मत आहे?
कुठे जातो?
अजून कोणाचं मत आहे का?
नाही माहित महाराज, तुम्हीच सांगा.
नीट आहे का शास्त्र? जर मुलगी जर बापाच्या मुळावर असेल तर बाप लग्नाला नसतो, ही लक्ष आहे. कारण का वडिलांनी काय करायचं, गंगेच्या पाण्यामध्ये कंबरेत थांबायचं, चिंतन चालू ठेवायचं आणि इकडे मुलीचे लग्न लावायचं. मुलगी जर बापाच्या मुळावर असेल तर वडिलाला हे कार्य करावं लागतं.
हे लक्षात, मी का बापाच्या मुळावर नाही म्हणली. त्या टायमाला भगवंतानं एक केस काढला, एक केस काय केला, तिथे एक रोम निघाला महाराज एक, आणि सातीच्या साती समुद्र एका रोम, अनंत ब्रह्मांड उदरी हरी हा बालक
हरे हा बालक नंदा, हरे हा बालक नंदा, हरे हा बालक नंदा, अनंत ब्रह्मांड उदरी, हरे हा बालक नंदा, हरे हा बालक नंदा.
त्याने पृथ्वी तृप्त केली, त्याची यशोदा भोजन घाले, त्याची यशोदा भोजन घाले, त्याची यशोदा भोजन घाले.
त्याने पृथ्वी तृप्त केली, त्याची यशोदा भोजन, त्याची यशोदा भोजन घाले, त्याची यशोदा भोजन.
कारण का ज्याने पृथ्वी तृप्त केली त्यास यशोदा भोजन घाले. सातीच्या साती समुद्र एका कशात एका रोमात बसविले, हे भगवंताचं नवल. म्हणून वसुदेवाला ही चिंता पडली. अजून नवल सांगतो भगवंत, भरपूर नवल नवल आहे भगवंताची. कारण का तुम्ही लक्षात ठेवा, कृष्णाच्या बहिणीचं नाव काय एवढं सांगत नाही.